24 India Live News.
नमस्कार, आपल्या सर्वांच्या 24 इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास विशेष बातमी आणि शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
मी हरीश उईके, गोंडवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे.
कसल्या संदर्भात आज बैठक आहे रवी भवनला?
गोंडवाना गणतंत्र पार्टीची ही आढावा बैठक आहे. येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका आणि काही ग्रामपंचायत, त्याच्यामध्ये संपूर्ण म्हणजे पूर्ण या महाराष्ट्राला जे काही निवडणुका जिथे जिथे आम्हाला लढवता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवणार आहोत. त्या अनुषंगाने महाराष्ट्राची गोंडवाना गणतंत्र पार्टीची प्रदेश कमिटी, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष आहेत, कार्यकर्ते आहेत, मुख्य मुख्य कार्यकर्त्यांना बोलवून येणाऱ्या निवडणूक आपल्याला जास्तीत जास्त कसे जिंकता येईल यासाठी ही आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. आणि जर कोणी मित्रपक्ष म्हणजे विचाराच्या दृष्टिकोनातून जुडणारा मित्रपक्ष असेल तरच त्याच्यासोबत आम्ही समोर त्यांच्याशी बोलणं करू, परंतु आता कोणत्याच पक्षासोबत आमची काही बोलणं झालेलं नाही आहे. आणि गोंडवाना गणतंत्र पार्टी स्वयं भरोशावर, स्वतःच्या भरोशावर, स्वतःच्या बळावर निवडणूक लढवणार आहे.
कशा प्रकारचे उमेदवार देणार?
जे समाजासाठी काम करतात, रात्रदिवस झटतात, न्यायासाठी झटतात, आंदोलन करतात, मोर्चे करतात आणि गोंडवाना गणतंत्र पार्टी हे तळागाळातील गोरगरीब जनतेला हक्क मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठीच आतापर्यंत काम केलेलं आहे. आणि दादा हिरासिंग मरकांनी हे जे चळवळ उभी केली गोंडवाना गणतंत्र पक्षाची, त्याच्यामुळेच आज जे गोरगरीब जनता आहे किंवा जे उपेक्षित लोक आहे त्यांना न्याय मिळवून देण्याचं खरं काम जर कोणी करत असेल तर ते गोंडवाना गणतंत्र पार्टीचे सर्व कार्यकर्ते करतात. आता जे समोर जिल्हा म्हणजे स्वराज्य संस्थेची जी निवडणूक लागणार आहे, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायती या निवडणुका लागणार आहे. त्याच्यापूर्वीची ही म्हणजे कार्यकर्त्याची बैठक बोलवली आहे. ते सर्व जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आलेले आहे, महाराष्ट्र कमिटीचे सर्व पदाधिकारी आहेत आणि कार्यकर्ते आहेत. येणाऱ्या समोरच्या ज्या निवडणुका आहेत ते गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या माध्यमाने जिल्हा परिषदचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, नगरपालिकेचे सदस्य, महानगरपालिकेचे आणि सरपंच हे जास्तीत जास्त आम्हाला निवडून आणायचे आहे. आणि त्याच्यामध्ये जे 4-5 जिल्हे आहेत विदर्भातील, त्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये गोंडवाना गणतंत्र पार्टी एक टार्गेट घेऊन चालली आहे की जास्तीत जास्त सरपंच, जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य 3 किंवा 4 पोहोचलेच पाहिजे. या दृष्टिकोनातून ही पूर्वतयारी इथे ही बैठक, आढावी बैठक घेण्यात आलेली. मागच्या वेळेसच्या निवडणुकीमध्ये म्हणजे खूप मताने, म्हणजे खूप कमी मताने आमचे उमेदवार पडले, जे सेकंड नंबरवर होते आणि काही उमेदवार आमचे निवडून आले. 3 उमेदवार निवडून आले, 4 पंचायत समितीचे, म्हणजे 3 जिल्हा परिषद, 4 पंचायत समितीचे ती जागा आम्ही पटकावलेली आहे. आणि 25 ते 25च्या जवळपास आमचे सरपंच आहेत आणि स्वराज्य संस्थेमध्ये जे असं सोसायटी आहे त्याच्यामध्ये सुद्धा आमची पकड मजबूत झालेली आहे. आणि आम्ही म्हणजे स्थानिक पातळीवरती, म्हणजे त्या गाव पातळीवरतीच ह्या निवडणूक जास्त आम्ही यावेळेस जोराने जोमान लढवणार आहोत की जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य निवडून आले पाहिजे. येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका आणि काही ग्रामपंचायत, त्याच्यामध्ये संपूर्ण म्हणजे पूर्ण या महाराष्ट्राला जे काही निवडणूक आहे जिथे जिथे आम्हाला लढवता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवणार आहोत. त्या अनुषंगाने महाराष्ट्राची गोंडवाना गणतंत्र पार्टीची प्रदेश कमिटी, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष आहेत, कार्यकर्ते आहेत, मुख्य मुख्य कार्यकर्त्यांना बोलवून येणाऱ्या निवडणूक आपल्याला जास्तीत जास्त कसे जिंकता येईल यासाठी ही आढावा बैठक घेण्यात आलेली आहे.
माझं नाव सुनीता उईके आहे. मी गोंडवाना गणतंत्र पार्टीमध्ये राष्ट्रीय महासचिव आहे. ही जी आढावा बैठक आहे, आमचे प्रदेश अध्यक्ष हरीश उईके माननीय आणि रेखाताई निकोरी राष्ट्रीय उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हे आढावा बैठक झालेली आहे. आणि चुनावासाठी आम्ही सगळ्यांना कार्यकर्त्यांना ते सांगत आहे की लढा आणि जिंकून या. जिल्हा परिषद, नगरसेवक या विषयावरती बोललेलो आहोत आणि ते करतील अशी माझी आशा आहे.
तुमचा परिचय सांगा.
येणाऱ्या स्वराज्यच्या निवडणुका लढवतात
मी हरीश गुलाब उईके, गोंडवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
गोंडवाना गणतंत्र पार्टी यांची आज आढावा बैठक रविभवन इथे संपन्न झाली आणि यामध्ये उमेदवार, सामाजिक कार्यकर्ता, आंदोलनकर्ता आणि तळागाळातील लोकांचे कामं करणारा असे उमेदवारी देणार आहेत. त्यांना ते या पार्टीच्या माध्यमातून तिकीट देतील.
आणि स्थानिक सरपंच ह्या निवडणुका लढवण्याचा जो ध्येय धोरण आहे.
दादा हीरा सिंह मरकाम जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। दादा हीरा सिंह मरकाम जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। एडवोकेट तुलेश्वर सिंह मरकाम जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हरीश भाऊ उईके आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हरीश भाऊ उईके आगे बढ़ो।
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला मदत करा. धन्यवाद.
24 India Live News.